नमस्कार मित्रांनो, आजचा अभंग आहे पराविया नारी माऊली समान मानलिया धन काय वेचे न करिता परनिंदा परद्रव्य अभिलाष काय तुमचे वेचे सांगा. बैसलिये ठाई म्हणता राम राम काय होय श्रम ऐसे सांगा. संतांच्या वचनी मानिता विश्वास काय तुमचे यास वेचे सांगा. खरे बोलता कोण लागती सायास काय वेचे यास ऐसे सांगा. तुका म्हणे देव जोडे याजसाठी आणिक ते आटी न लागे काही. या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात, पराविया नारी माऊली समान मानलिया धन काय वेचे. वारकरी संप्रदायातील वचनाप्रमाणे परस्त्रीला माते समान मानल्याने कोणतेही नुकसान होत नाही. न करिता परनिंदा परद्रव्य अभिलाष काय तुमचे वेचे सांगा. तसेच परनिंदा परद्रव अभिलाषा न धरल्यानेही कोणतेही नुकसान होत नाही. बैसलिये ठाई म्हणता राम राम काय होय श्रम ऐसे सांगा. एका जागी बसून हरिनामाचे स्मरण केल्यानेही कोणत्याच प्रकारचे श्रम होत नाही. संतांच्या वचनी मानिता विश्वास काय तुमचे यास वेचे सांगा. संतांच्या वचनावर विश्वास ठेवल्याने तुमचे लाभच होते, त्यात तुमचे नुकसान मात्र काहीच होत नाही. खरे बोलता कोण लागती सायस काय वेचे यास ऐसे सांगा. सत्य बोलण्यासाठी सुद्धा कुठल्याच प्रकारचे कष्ट पडत नाही. तुका म्हणे देव जोडे याजसाठी आणिक ते आटी न लागे काही. तुकोबा म्हणतात, अशा शुद्ध आचरणाने आपली देहबुद्धी परमेश्वराशी जोडली जाते, त्याला इतर कर्माची आवश्यकता भासत नाही. जय हरी विठ्ठल.